नमस्कार, पोस्टमनच्या माध्यमातून आज आपण कांजूर विक्रोळी पूर्व 117 विभागामध्ये आज राऊंड मारतो. लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी इथले उमेदवार किंवा इथला पक्ष कोणता दावेदार होऊ शकतो भविष्यामध्ये, त्यासाठी. काका नमस्कार. आपल्या या विभागामध्ये कांजूर पूर्व विभागात असं कोणतं काम राहिलं आहे, म्हणजे आता काय अडचणी आहेत ह्या जरा काय करू शकतील का?
अडचणी आता पुष्कळ आहेत. ज्येष्ठ नागरिक कट्टा नाही आहे, रस्ते नाही बरोबर आहेत, झोपडपट्टी अजून आहेत, हॉस्पिटल नाही आपला आणि कायच आपल्याकडे एवढी प्रगती झालेली नाही. तेव्हा त्यासाठी प्रगती होण्यासाठी आम्हाला कोणतरी नेता चांगला पाहिजे.
ज्येष्ठांसाठी अजून तरतुदी किंवा सुविधा काही नाहीत का?
काहीच नाही. तर एक कट्टा आहे इथे बांधलेला, ते पुष्कळ जुना आहे, 2010मध्ये बांधलेला आहे, पण तिथे सुविधा असं काय नाही.
तुम्हाला काय वाटतं इथे एकंदरीत काय कुणाची हवा आहे किंवा कोण चांगला उमेदवार आपल्यासाठी असू शकतो?
उमेदवार आमचा सगळेच उमेदवार चांगले आहेत तसे. ताई सुवर्णाताई करंजे ती मस्त आहेत. आमच्या हॉस्पिटल बांधतायत आता त्या आणि सुविधा पण चांगल्या देत आहेत.
अच्छा, आता आपण जरा अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करू. ह्या ताई दिसत आहेत. नमस्कार ताई, तुमचं नाव काय
माझं नाव मनीषा बनकर.
आणि तुम्ही ह्याच विभागात राहता?
हा, ह्याच विभागात राहतो.
बरं, प्रामुख्याने आता जो आपला पूर्व विभाग आहे इथे कोणकोणत्या महत्त्वाच्या समस्या आहेत ज्या तुम्हाला भेडसावतात पूर्ण?
हां, हॉस्पिटलचंच व्हायला पाहिजे. तेच आम्हाला खूप हे आहे की ताई करणार पाडणार.
आणि आमच्या रूम म्हणजे आता याच्यामध्ये जातात, रोडमध्ये जातात, तर आम्हाला कांजूरमध्येच पाहिजेत. इथं स्थायिक व्हायचं आहे आम्हालाच.
डेव्हलपमेंटचा जो विषय आहे तो आपला प्रामुख्याने बाकी आहे.
हां, पाहिजे आम्हाला.
मतदान आता काही दिवसावरती येऊन पोहोचलेलं आहे आणि काय वाटतं की कोण असा प्रबळ दावेदार असू शकतो ह्या आपल्या विभागामध्ये?
करंजे ताईच येऊ शकतात, त्यांनी भरपूर छान कामं केलेली आहेत.
नमस्कार सर, तुम्ही याच विभागात राहता?
हा, मी याच विभागात राहतो.
अच्छा, नाव काय आपलं?
अनिल नार्वेकर.
अच्छा,
पहिली गोष्ट म्हणजे काय, म्हणजे समस्या जर आपण बोलायला गेलो ना, तर हा जो रोड तुम्हाला दिसतोय हा आता 11 वाजले आहेत, पण तुम्ही जर सकाळचा जर वेळ द्याल म्हणजे 7 ते 11मध्ये जर बघायला हा पूर्ण ट्रॅफिकचा एरिया असतो. ह्याच्यामुळे नॉर्मल पब्लिकला खूप त्रास होतो, कामाला जायला लेट होतो. ही खूप मोठी समस्या आहे ह्या विभागामधली. आम्ही प्रत्येक वेळा वारंवार ह्यासाठी लेटर दिलेले आहेत. ह्या विभागासाठी अजून जर असेल ना तर एक हॉस्पिटलचा विषय आहे जो आम्ही वारंवार सांगितलेला आहे. मागे काय झालं, क्रिकेट खेळताना एका मुलाचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला.
बापरे.
पण तर आम्हाला कांजूरमध्ये चांगलं हॉस्पिटल नाही आहे, तर आम्हाला कुठे जावं लागतं, तर आम्हाला मुलुंडला जावं लागतं, नाहीतर मग विक्रोळीला जावं लागतं.
काका नमस्कार. आपण पोस्टमनच्या माध्यमातून आपल्या कांजूर पूर्व विभागामध्ये काही लोकांना विचारण्याचा प्रयत्न करतोय काही समस्या प्रश्नावर. तुम्ही इथलेच का, ह्याच विभागातले का?
हो, आम्ही कांजूरचे स्थायिक आहोत.
कांजूर. नाव काय आपलं?
वीरेंद्र महाडिक.
अच्छा, तर आता आपण ह्या ज्या विभागामध्ये आहोत, निवडणुकीचं वारं वाहत चाललंय, सगळं चाललंय, पण निवडणुकीच्या अनुषंगाने खरंच इथे काही कामं झाली तसं वाटतंय का?
अशी कामं तर खूप झालेली आहेत तशी, आणि प्रलंबित पण भरपूर कामं आहेत. कारण ह्या ठिकाणी आमच्या ट्रॅफिकचा खूप मोठा समस्या आहे. ह्या ठिकाणी जो रोड जो आमचा चाललेला आहे, ह्या ठिकाणी ह्या रुनवाला वगैरे असे मोठमोठे कॉम्प्लेक्स झाले. त्या कॉम्प्लेक्सच्यामुळे रोड एकदम जाम झालेले आहेत. सकाळी आणि संध्याकाळी तर रोडला बिलकुल चालता येत नाही की गाड्या जात नाहीत, एवढी ट्रॅफिक झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केट जे आमचं कांजूरचं आहे, ह्या कांजूरच्या मार्केटमध्ये संपूर्ण फुटपाथ फेरीवाल्यांनी सगळ्या बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे रिक्षा जायत होत असताना लोकांना चालायला जमत नाही, रिक्षा अक्षरशः लोकांना टच करतात, एवढी मोठी समस्या आहे. आणि कांजूरमध्ये दुसरं हॉस्पिटल नाही आहे. चांगलं जर हॉस्पिटल असेल, एखाद्याला कुठे अटॅक आला आणि जवळपास कुठे जर ॲडमिट करायचं असेल तर ICUची वगैरे कसली व्यवस्था नाही आहे. छोटी छोटी हॉस्पिटल दोन आहेत, पण तिथे कसलीच व्यवस्था नाही आहे. तर ते हॉस्पिटल एक अत्याधुनिक होणं हे खूप गरजेचं आहे.
काका, मगाशी तुम्ही म्हणालात, मी तुम्हाला जेव्हा मी म्हटलं मी पोस्टमन आहे, त्यावेळेस तुम्ही कोण होता तर प्लीज जरा सांगा.
आता जग बदललं आहे, त्याप्रमाणे तुम्ही पोस्टाचा बिल्ला लावलात. मी काय सांगू जास्ती, मी पोस्टाचा एक रिटायर ऑफिसर आहे. माझ्या झटकन लक्षात आलं की मी इन्व्हेस्टिगेशनचा स्पेशालिस्ट होतो आणि त्यामुळे माझ्या झटकन नजरेत आलं की इथे काहीतरी गोंधळ दिसतोय.
पोस्टमन म्हणून मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते. त्यातील प्रामुख्याने प्रश्न असा आहे की ज्येष्ठांसाठी अशी कोणती कामं राहिलेत जी तुम्हाला वाटतं व्हायला पाहिजे?
ज्येष्ठांची हालत म्हणजे अशी झालेली आहे की ट्रॅफिक वाढलं आहे जिकडे तिकडे, अनधिकृत <clears throat> जे फेरीवाले आहे हा मोठा प्रश्न झालेला आहे. शिवाय पार्किंग कुठेही केली जाते, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना म्हणा किंवा आबालवृद्ध पंगू माणसांना इथे जीवन मुश्किल झालेलं आहे. त्याच्यासाठी एक प्रशासक म्हणून सगळी व्यवस्था सुव्यवस्थित व्हायला पाहिजे, ही आमची ज्येष्ठांची इच्छा आहे.
काका, आता इथे ह्या आपल्या विभागामध्ये सुवर्णताई करंजे निवडणूक लढवत आहेत.
तिला माझा आशीर्वाद आहे, कारण ती गरिबीतून वर आलेली आहे आणि तिच्यामध्ये उद्धटपणा आणि घमेंडपणा कधीही दिसून आला नाही. मला बघितल्यावरती गाडीत असली तरी खाली उतरून माझे पाय धरणारी माझी मुलगी आहे. तिला 100% यशस्वी झाली पाहिजे आणि तिला गर्व नसल्यामुळे तिच्याकडे माणुसकी आहे म्हणून तिला 100% निवडून द्यायची आहे.
वॉर्ड क्रमांक 117 कांजूर पूर्वचा जो विभाग आहे तिथे आपण फिरताना बऱ्याच समस्या लोकांनी सांगितल्या, पण प्रामुख्याने त्यांच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी त्यांच्याकडे एक उत्तम कॅन्डिडेट आहे, जे आहेत करंजीताई. करंजीताई च्या माध्यमातून त्यांना विकास होईल असं वाटतं.
शिवसेनेची वाघीण आणि लीडर निडर असं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. आपण आता आहोत प्रभाग क्रमांक 117मध्ये आणि खूप उत्साह तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये बघितला जातोय. चौथी वेळ बघा, म्हणजे चौथ्या टर्ममध्ये आज ताई काम करतायत आणि खूप विकासाची कामं झालीत. ताई, महत्त्वाचं एक प्रश्न असा आहे की आता अजून अशी तुमच्या माध्यमातून कामं कोणती बाकी आहेत ती तुम्हाला करण्याची इच्छा आहे पूर्ण?
आता आपण उभे आहोत, हा रस्तासुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा मी केला, तो रस्ता केला, समोरचा रस्ता केला आणि आता हा 90 फीट रोड आमचा येतो, तो जेवेलरला मिळतो. तर ह्या रस्त्याच्यामध्ये अनेक घरं आहेत आणि त्या घरांना मला कांजूरमध्ये जागा देऊन रस्ता रुंदीकरण करायचं आणि ते मी करणार. माझ्या वचननाम्यामध्ये मी ते दिलेलं आहे की ह्या 5 वर्षामध्ये सगळे रस्ते जे आहेत ते मी पूर्ण करणार आणि करणार हा विश्वास आहे मला.
ताईंवरती विश्वास आहेच, याबद्दल काही वादच नाही. पण ताई, आता आपल्या कांजूर पूर्व विभागामध्ये महत्त्वाच्या बिल्डिंग डेव्हलपमेंटचे खूप मोठे प्रोजेक्ट चालू आहेत, पण प्रामुख्याने भेडसावणारा प्रश्न आहे तो डम्पिंग ग्राउंड आणि घाणीचा दुर्गंध, ह्याच्याबद्दल जरा ठोस पावलं उचलायचं असं इथल्या स्थानिकांचं मत आहे. असं
सभागृहात गेल्यानंतर सगळ्यात पहिला जो माझा आवाज असेल तो ह्या डम्पिंग ग्राउंडच्या बद्दलच असेल आणि त्याचं उत्तर मला येईल महापालिकेकडून. जेव्हा सभागृहात आपण बोलतो, हरकतीचे मुद्दे टाकतो, त्यावेळेला कमिशनरना त्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागतं आणि ते मला उत्तर मिळेल. आणि माझा आग्रह असेल की फक्त कांजूरलाच नाही तर विक्रोळी, कांजूर, भांडूप, नाहूर ह्या सगळ्या परिसराला ह्या दुर्गंधीचा त्रास आहे. आणि 2005मध्ये ह्या डम्पिंग ग्राउंडचा विषय सभागृहात आला होता, पण त्यावेळेला मी होऊ दिलं नाही. पण 2007 नंतर मी नगरसेविका सभागृहात नव्हते आणि तो पास झाला. पण आता ते हटवायला सुद्धा मीच प्रयत्न करणार, त्यात यशस्वी होणार याची मला पूर्ण खात्री आहे.
तुमच्यासमोर आव्हान कुणाचं आहे असं वाटतं तुम्हाला आता?
कोणाचंच नाही आहे, मी जे कोणाचंच आव्हान नाही आहे, कारण मी कामच एवढी केली आहेत जी लोकांना वचन नव्हतं दिले ती सुद्धा कामं केली. आणि माझं ब्रीदवाक्य आहे, जे बोलते ते करते आणि जे बोलत नाही तेही करते.
ताई, अजून एक प्रश्न. आपण मुंबई महाराष्ट्रामध्ये राहतो आणि बराचसा भाग आपला कोकणी, मालवणी आणि महाराष्ट्रीयन आहे, पण आज विविध पक्ष एकत्र येत आहेत आणि मराठीच्या मुद्द्यावरती लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण खरंच वाटतं का की ह्या मुद्द्यावरती अजूनही राजकारण चालू शकेल?
पण निवडणूक आल्यानंतरच मराठी माणसाचा विषय काय येतो? मधले 5 वर्ष निवडणूक येईपर्यंत कोणच तो मुद्दा मांडत नाही. आणि मराठी माणूस आहे ना, हे मराठी माणसांना मुंबई तोडणार, मराठी माणसांना हद्दपार करणार, हे सगळं चुकीचं आहे. हे निवडणुकीचा फंडा आहे त्यांचा. त्यांना त्यांच्याकडे आता विकासाची कामं नाही आहेत, कुठले मुद्दे राहिलेले नाहीत, म्हणून ते मराठी माणसांना, आणि आम्ही पण मराठीच आहोत ना, मग त्याच्यामुळे मराठी हे सगळे मराठीच आहेत. त्यांचा एकच मुद्दा असतो की मराठी वाचवा. आता मराठी वाचवा ना नाही, त्या दोघांना वाचवा म्हणून ते एकत्र आलेले आहेत.
ट्रॅफिकसाठी मात्र सकाळच्या वेळेस खूप अडचणी ते अजूनही होत आहेत. रिक्षा किंवा इतर ज्या वाहनं आहेत त्यांचा खूप मोठा गोंधळ उडतो सकाळी.
तुम्ही आलात कांजूर हायवेवरून, JVLRवरून, की आत आल्यानंतर एक रोड आहे, तो 60 फुटी आहे. आता तो मी 90 फुटी करणार आहे आणि त्याबद्दलचे सगळे NOC माझ्याकडे त्या मालकाने दिलेले आहेत. आता 4 वर्ष आम्ही नगरसेवक नव्हतो, त्यामुळे सभागृहात बोलताच येत नव्हतं, आपल्या विभागातले विषय मांडता येत नव्हते. तर ते विषय घेऊन मी जाणार आहे ना, मला माहिती आहे ना कुठले विषय कसे मांडायचे.
जेव्हा निघतो प्रभागामध्ये किंवा पूर्ण मुंबई महानगरपालिकेच्या आहेत, तर रणरागिणी ही बिरुदावली तुम्हाला दिली गेली आहे, डॅशिंग रणरागिणी म्हणून आहे आणि इथल्या प्रस्थापितांना तुम्ही आव्हान देताय. खरं तर आव्हान देताना माझ्या अंदाजे रणरागिणी आहात म्हटल्यावरती तुम्हाला भीती नसेल, पण तरी पण दबाव हा येतच असेल तुम्हाला.
अजिबात नाही, कारण अजिबात नाही, अजिबात दबाव नाही. कारण शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला घडवले. मला घराच्या बाहेर येताना 10 वेळा विचार करायला लागायचा जेव्हा मी घरी असायचे, पण 90पासून ह्या राजकारणात उतरले आणि शिवसेना प्रमुखांकडे गेल्यानंतर त्यांचे शब्द ऐकल्यानंतर आमच्यासारख्यांना बळ मिळालं ना, आणि तेच घेऊन आम्ही फिरतोय. मला कशाची भीती वाटत नाही, मी कुणाला घाबरत नाही, कारण मी चुकीचं काहीच करत नाही. मी करते माझ्या नागरिकांसाठी करते आणि कुणावरही अन्याय होणार नाही याची सुद्धा काळजी घेते. त्यामुळे मला घाबरायचं कारणच नाही आहे. घाबरायचं ज्यांनी जे खोटं काम करतात त्यांनी घाबरलं पाहिजे, आणि तसल्यांना तर मी अजिबात घाबरतच नाही. 50,567 मतं मला विधानसभेत मिळाली. मी घाबरले असते तर त्यांच्यासमोर उभीच राहिले नसते, पण मी कुणालाच घाबरत नाही या विषयात, कारण माझं हात स्वच्छ आहे, माझं काम समोर दिसतंय.
ताईंच्या एकंदरीत बोलण्यातून हे जाणवतं आहे त्या स्वतः रणरागिणी आहेतच, पण त्यांचे कार्यकर्ते पण एक एक पुरून उरतील असे आहेत. धन्यवाद ताई, तुम्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आमच्याशी शेअर केल्या जातात आणि भविष्यात वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.